बघायला गेलात तर दिवसाला तीन ऋतू आहेत. सकाळचा हिवाळा असतो आणि दुपारचा उन्हाळा आणि संध्याकाळचा पावसाळा, असे तीन ऋतू आम्हाला ना एका दिवसात बघायला भेटते. आता नाही नाही बघितलं तरी आपली जो मेगा स्वीट आहे ज्या प्रकारे डोळत आहे त्या प्रकारे अंदाज लावू शकता की हवा किती आहे. काय असं नाही आहे की फॅन वगैरे लावला आणि त्यांना हलवते, असं काहीच नाही आहे. तर आपली हवा खूप सुटलेली आहे आणि संध्याकाळचा पावसाचा अगदी वातावरण होतंय, त्यामुळे हे तीन ऋतू आम्हाला एका दिवसात बघायला भेटते. तसं आता बघायला गेलात तर आपल्याला थोडासा जो अभ्यास आहे, म्हणजे मेगा स्वीट आपण हा फर्स्ट टाइम केला आहे, जास्त आपल्याला त्याचा अभ्यास नाही, तरी पण जो थोडाफार अभ्यास आहे त्याच्या अनुभवामुळे तुम्हाला मी काहीतरी सांगून इच्छिते की असं आहे की जे आपले हे आता पिकं आहेत, आता ही मक्का आपण जो आपल्या मेंढरांसाठी लावला आहे किंवा मेगा स्वीट असू दे, हे दोन जे आहेत म्हणजे असे जो आपण घेतो मेंढरांसाठी चाऱ्यासाठी नियोजन, त्यावेळेला मात्र समजा आता ह्या स्टेजवर किंवा ह्याच्यापेक्षा थोडा मोठा झाला ना तरी जर त्या स्टेजवर जरी तुम्ही कटिंग करून त्यांना घातलात मुरघास वगैरे करून, तर मात्र कसं होतंय त्यांना म्हणजे आपल्याला आपण कसं चपाती खाऊन पोट भरतो तशा प्रकारे त्यांना चपाती घातलेल्यासारखं आहे, कारण की त्याच्यात प्रोटीन वगैरे असं काहीच नाही. किंवा मेगा स्वीट असू दे, तुम्ही आता असंच जर घातलात ना मधी न हो काही लागतात, आता हा हुरड्यावर आहे आणि आता हुरड्यावर आहे त्याच्या म्हणजे अंदाजान बघायला गेलात तर जसं आता हुरडा आहे तर दाणं वगैरे लागलं तर मात्र शंभर ते दीडशे ग्रामपर्यंत दाणं लागेल, एवढा जास्त पण लागेल, एवढा काय आपल्याला आयडिया नाही, पण एवढं लागेल. मग असं होतं की हे जर आपण दाणं न लागता, जसं आता ह्याला कणी हुरड्यावर वगैरे न येता आपण कटिंग करून मुरघास करून घातला किंवा मका आपला न कणीस लागता कटिंग केला तर मात्र त्यांना चपाती दिलेल्यासारखं आहे, फक्त पोट भरायसाठी चारा. पण ह्याला जर कणीस वगैरे येऊन दिलात आपल्या ह्या ह्याला मक्याला कणीस वगैरे येऊन दिलात, मग एक लागो किंवा दोन लागो, ज्या वेळेला कणीस दुधावर असतं ना त्यावेळेला जर त्याला कटिंग करून मुरघास मात्र घातला त्याचा तर मात्र, आणि त्याचाच नाही तर त्याच्यासोबतच आपला जो आता हा मेगा स्वीट आहे त्याला पण आता हुरड्यावर आहे, तर समजा जेव्हा दाणं लागतात आणि दुधावर जेव्हा दाणे आहेत ना त्याचाही मुरघास त्या वेळेला करून जर घातला तर मात्र नाचणीची आपली भाकरी किंवा ज्वारीची, बाजरीची आणि काटेलीची जी भाकरी असते ना त्याच्यात जे प्रोटीन असतं ते खाल्ल्यावर आपला पोट नाही तर फक्त पोट भरत नाही तर आपल्याला ताकदसुद्धा येते. तशाच प्रकारे आपला हा जो चारा आहे जेव्हा ह्याला कणीस लागतात आणि तो दुधावर असतो त्यावेळेला मात्र त्याचा मुरघास केला तर त्यांचा पोटही भरतो, त्यांना ती ताकदही भेटते पाहिजे ती, आणि त्याच्यातल्या दाण्यांमधला प्रोटीनसुद्धा भेटतो. आता हे जे म आपला मेगा स्वीट आहे, आता हा हुरड्यावर आहे आणि ह्या जेव्हा दुधावर येईल दाणे त्यावेळेला आता नाही नाही बोलत तर जसं मी सांगितलं की शंभर ते दीडशे ग्रामपर्यंत दाणे अंदाज म्हणजे सांगते, आणि जास्त असला तरी पण मग हा सगळ्याचा जेव्हा आपण मुरघास करू तेव्हा ते जे कणीस लागलेले आहेत त्याचे सर्व दाणे आपण काय काढणार नाही, काय नाही करणार आहे, तर सर्व दाणे आपण मुरघासात टाकणार आहोत. मग विचार करा <coughs> की आपल्या मेंढरांना जो आपण चारा घालणार तो किती प्रोटीनयुक्त आहे. असं बघायला गेलं तर आता जो आपला मेगा स्वीट आहे आणि त्याचे दाणे वगैरे जेव्हा आता आपण मुरघास करू तर मग आता शंभर ते दीडशे ग्रामचा जर हिशोब आहे तर आपण एक टनाचे जर मुरघास केला तर एक टनामध्ये नाही नाही बोललात तरी दीडशे किलो तरी ह्याचा दाणा पडणार. शंभर ते दीडशे किलो जर दाणा एका मुरघासाच्या बॅगेत म्हणजे एक टनाच्या बॅगेत एवढा दाणा पडणार, म्हणजे त्याचा जो प्रोटीन आहे तो सर्व त्या आपण मेंढरांना देणार आहोत. जे दाण्यांमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे ताकद ही दाण्यांमध्ये आहे. मग मक्याचा क दाणा असू दे किंवा हे जे मक्याचं कणीस वगैरे जेव्हा लागतं त्यावेळेला त्याचा पण तो जो मुरघास करू त्याच्यात पण तीच ताकद येणार आहे. मग एकदम म्हणजे असं खुराक वगैरे दिलेल्यासारखं होतंय की दाण्यांची जी ताकद आहे ती त्यांना भेटणार आहे. मग आपण जेव्हा आता हा जो नेपियरचा प्रश्न आला, आता ही जर असं आपल्याला दाण्यांमध्ये प्रोटीन भेटतोय, दाणे जेव्हा आपल्या मुरघासात पडतात त्यावेळेला तो एक खुराक होतो. मग नेपियरला तर कुठे दाणे येत नाहीयेत, नेपियर तर फक्त म्हणजे तुरा येतो पण दाणं तर कधीच येत नाही, मग त्याच्यात काय प्रोटीन आहे? तर आपण जो नेपियर देतो तो एक चपातीप्रमाणे आहे. चपातीप्रमाणे म्हणजे आता जर रात्री समजा खाल्लात तर सकाळी हाय तसंच आहे ना, त्याच्यात म्हणजे तब्येत तर वाढत नाहीच, पण काहींची उतरत नाहीत, उतरते, पण कसं होतंय तब्येत ही होत नाही त्यांची. आणि जेवढा म्हणजे आपण आता आम्ही तर आम्ही आता तीन वर्ष नेपियर देतोय ना त्या हिशोबाने बघायला गेलं तर त्यांची तब्येत आम्हाला जशी पाहिजे तशी झाली नाही, उलट ढासळत चालली. आणि जसं आता नेपियरचा जो आपल्याला मुरघास भेटलेला आहे पण तो तर मुरघास असा झालाय की आता तो संपतोय कधी, असा म्हणजे एकदम खूप टेन्शनवाली गोष्ट झाली आहे आमच्यासाठी. पण ठीक आहे, आता तो आपले पैसे वाया जाऊ नये म्हणून आपण ते घालतोय, संपवतोय, त्याचं काय करणार आपण, कोणाला देणार आहोत आणि ते टाकू पण शकत नाही, यासाठी आम्ही तो घालतोय. पण एक परिस्थिती जर बघायला गेलं, जेव्हा आपण मेंढीपालन करतो, आपण एवढा त्यांच्यावर जीव लावतोय, आपला व्यवसायात आपण जेवढी म्हणजे धडपड करतोय, त्यावेळेला असं थोडीशी गोष्ट झाली की थोडं म्हणजे मन खचलेल्यासारखं होतं. तसंच आहे की आता आम्ही तो घालतोय पण ती एक चपाती आहे जी त्यांच्या बॉडीसाठी काहीही हेल्दीची नाही आहे, पण आपणही त्यांच्यासाठी हेल्दी हा गवत पाहिजे, त्यांचा पोट भरावा, त्यांना प्रोटीन भेटावं, त्याच्यासाठी ही धडपड आपली जी आहे मक्का वगैरे लावायची किंवा मेगा स्वीट वगैरे, ही धडपड ह्याच्यासाठीच आहे की जेव्हा पण ह्याच्यावर दाणे येतात नाही, हे दाण्यांमध्ये जेव्हा प्रोटीन असतं ते आपल्या मेंढरांना भेटावं. आता समजा असला जर चारा असेल तुमच्याकडे, जर असला दा चारा असेल तर मग मात्र तुम्ही खुराक द्या, दिलात तरी चांगला आहे आणि नाही दिलात तरी चालतंय, कारण की त्या दाण्यांमधला प्रोटीन त्यांना भेटतोय. आणि जी लोक म्हणजे आता नेपियर वगैरे देत आहेत त्यांना मात्र कसं होतंय की नेपियरचं जर तुम्ही मुरघास वगैरे करून देत असाल तर मात्र हा तुम्हाला खुराक देणं भागच आहे, कारण की नेपियरमध्ये काहीही ताकद नाहीये. मग त्याच्यापेक्षा आपण नेपियरवर तेवढेच कष्ट करतोय, लावायला सुद्धा तेवढं सेम, काहीही म्हणजे असा बदल नाहीये की त्याच्या काही आपल्याला कमी मेहनत आहे, ह्याला जास्त मेहनत आहे, असं काहीच नाही आहे. तर सेम मेहनत आहे. मग त्याच्यापेक्षा तो नेपियरकडं न वळता आपण अशा चाऱ्याकडे वळावं जे आपल्या जनावरांसाठी प्रोटीनयुक्त चारा, जी ताकद देईल चारा, असा चारा लावणं खूप गरजेचं आहे. मग तिथं थोडीफार मेहनत जास्त झाली तरी चालेल. तर पाहू शकता आता तिकडून आभाळ येतंय, संध्याकाळचं म्हणजे पावसाचं वातावरण झालेलं आहे आपल्याकडं. आणि आपला जो मेगा स्वीट आहे वाऱ्याच्या ह्याच्यावर कसा डोलतोय, मक्याचा तर नादच करू नये असा मक्का आहे. त्यामुळे खूप भारी आहे. आणि आमच्याकडे हे तीन ऋतू मात्र एका दिवसात बघायला भेटतात. खूप छान वाटतं, खूप एन्जॉय. म्हणजे आता सध्याच्या परिस्थितीत सुट्टी जी ज्या ज्या पोरांना लागले त्यांची फॅमिली गावाला आलेली आहे, कारण की आपले आता मे महिन्याचेच कार्यक्रम चालू झालेले आहेत. आणि मे महिन्याच्या कार्यक्रमात मुंबईची माणसं गरमीतनं आपल्या थंडीमध्ये आलेली आहेत. याय अर्धी आलेत, अर्धी यायची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे त्यांना ना म्हणजे असा प्रसन्न वाटतंय गावाला येऊन. खूप गार हवा, सुंदर, कधी पावसाळा दिसतोय तर दुपारचा उन्हाळा दिसतोय, मजा येते त्यांना, खूप आनंदी आहेत माणसं. आणि खरंच प्रत्येकाने उन्हाळ्यात मात्र गावाकडे जाण्याची हीच खूप छान गोष्ट आहे, कारण की आपल्या गावचं जो वातावरण आहे तो मात्र खरंच लाख मोलाचा आहे, जो आपल्याला पैसे देऊन सुद्धा विकत घेता येणार नाही. तो फक्त आनंद आपल्याला गावाला भेटतो. तर आपला जो हा मका आहे तो खूप छान प्रकारे आपला वाढत आहे आणि त्याची जी स्टिक आहे ते खूप सुंदर असे जाड आलेले आहेत. त्यामुळे काय होतं आता ह्यांना बघतं म्हणजे ह्याची हाईट वगैरे खूप फास्टमध्ये वाढते. आणि जो कोण म्हणजे आतमध्ये कोण येऊ शकत नाही, आपला शॉक सिस्टम ते चालू आहे, पण बाहेरनं जो कोणी बघतो तो मात्र मग एवढा सांगतो की तुमचा जो मक्का आहे तो दृष्ट लागण्यासारखा आहे, खूप डार्क ग्रीन आहे आणि दिसायला स्टिक वगैरे खूप जाड आहे, त्यामुळे खूप छान प्रकारे आलेला आहे. तर हा सर्व जो रिझल्ट आहे आपला तो आपली जी लेंडी पावडर आहे त्याच्यावरती आहे आणि त्या पावडरीचा हा रिझल्ट आहे, तर आपला दुसरा कुठल्याही खताचा रिझल्ट नाही आहे. मग विचार करा, आपल्या जनावरांना जो आपण चारा बनवतोय त्या चाऱ्याचा वापर करतोय आपण, खत त्या चाऱ्यासाठी जो खताचा वापर करतोय तो त्यांच्याच लेंड्यांपासून केलाय आणि तोही रिझल्ट एवढा सुंदर आणि फर्स्ट टाइम आमच्या भागामध्ये असा एवढा छान प्रकारे मका आलेला आहे, त्यामुळे खूप जण आवडीने बघायला येतात.